आराम नाही लावता मी मेली असती, चालली असती, पण मला मला फळ पाहिजे, नाही तर माझ्या जगून काही फायदा नाही. भगवंता जेवण मी विनंती करायची, अध्यक्ष साहेबांनी नेहमी सांगायचे का बाई तू फुल नाही फुलाची पाकळी माग, म्हणजे.
मानव धर्म की जय।
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ पिंपरी नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे 42चे हवन कार्य रोशनजी सावरकर यांचे इथे आता नुकतेच पार पडले आहे. या हवन कार्यामध्ये स्वयंशक्ती भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सगळ्यांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सगळ्यांची वाराणसी आहे उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले मार्गदर्शक उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. आणि आपले सेवक सेवकिनी बाल बंधू उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. आपण ह्या मार्गात यायच्या पहिले आपण दुःखातूनच ह्या मार्गात येतो. आपण ह्या मार्गात असे कोणीच नाही आहे का सुखी असताना या मार्गात आले. कोणी दारूच्या ह्याच्यातून आले, कोणी दुःखातून आले, कोणी वैदावाण्यातून त्रासलेले लोक ह्या मार्गात आलेले आहेत. मी पण तशीच होती. ह्या मार्गात यायच्या पहिलं मी खूप दुःखी होती आणि मला खूप दुःख होते. खूप दुःख म्हणजे मला बाहेरचं लावलेलं होतं. मला बाहेरचं लावल्यामुळे माझी तब्येत काही चांगली नव्हती राहत. माझ्या घरचे लोक म्हणायचे काही आली तेव्हाची बिमार राहते, बिमार राहते. मला ताप यायचा, कधी थंडी वाटून यायचं, असंच माझं सुरू होतं. मी 8 वर्ष अशीच राहिली. मग एका वैदाले रिश्तेदारालाच आणलं की माझ्या मामा चांगला पाहते म्हणून त्यांनी पाहून दिलं. मी एका वर्षाने आम्हाला अल्ल खायला नाही, नेहमी बिमार राहते, नेहमी तापच येते म्हणून. एका वर्षामध्ये अलग मिळाल्यावर आमच्या जवळ काही खावायचा सुद्धा ठिकाण नव्हता. माझ्या पतीने मला टाकलं नाही असं म्हणलं तरी चाललं. त्यांनी आपली अंगठी विकली, घरात दाणे आणले, 4 पायल्या गहू, 4 पायल्या तांदूळ, तिखट मीठ, सर्व किराणा त्यांनी वस्तू विकून आणलं. पण आपलं पोट भरलं त्यांनी, भरलं आणि ते कामाधंद्याला पण गेले, सगळेच कामं केले त्यांनी. मिस्त्री काम केलं, खदानीवर गेले, सर्व कामं केले, वावरातले कामं करतच होते. असं करता करता माझी तब्येत, मला तब्येतीलाच लावले त्यांनी पैसे.
असं त्यांना एक दिवस माझ्या आतो सासूला वाटलं एवढी तब्येत खराब राहते म्हणे, आम्ही आपल्या रिश्तेदारीकडे पाहिलं होतं, पण विश्वास करू नये. रिश्तेदारीकडे आपण पाहतो, आपला कोणी मामा आहे मावसा आहे, आपण अशाकडे पाहतो, पण वरील लोक आपल्या मागे लावूनच ठेवतात. लावूनच ठेवल्यामुळे आमच्याकडे गाई घेऊन दिल्या त्या माझ्या आतो सासून आपल्या जाग्यावर का माझ्या भासा लोकांचेच कामं करून का म्हणून गाई घेऊन दिल्या होत्या. त्या गाईच्या मागं सुद्धा माझ्या पाहिलं, आम्ही इकडे तिकडे खूप हिंडले 5-6 वर्ष. नंतर मामा सासऱ्याकडे पाहिलं, मामा सासऱ्यांनी म्हणलं का मी करून देतो बा सर्व बरोबर. माझ्या पतीने विश्वास केला त्यांच्यावर, विश्वास करून त्यांनी माझी पण कूच बांधली आणि माझ्या गाईला पण, माझी एक गाय होती 30 लिटर 3 टाइम तिचं दूध द्यावं लागे, ते गाय खून द्यायला लागली. एवढी परिस्थिती पाहली की त्या वैदांनी आम्हाला माहीतच नाही का यांनीच केलं म्हणून. माझ्या तो सासूनी दुसऱ्या वैदाकडे नेलं, 2-3 ठिकाण नेलं, एक अंबाड्याच्या देवीजवळ नेलं, तिथं गोलफोड झालं का तुझ्याच रिश्तेदार आहे, तेरा मामा आहे बोले. तर मग असं म्हणलं तेव्हा माझ्या 2 नंबरच्या मामा सासऱ्यांनी बी नेलं, तो म्हणे असं केलं हे किती पाप भरण म्हणे. तर माझ्या घरी ते देवी येत होती एक कालीमाई म्हणून, तिच्या पती यायचा, नुकते करून द्यायचा, तो कितीतरी पैसे घेऊन जायचा, दाणे घेऊन जायचा, आम्ही बर्बाद होऊन गेले. म्हणून त्या गाईच्या खुटापाशी तुझ्या गाईच्या पण कुसा बांधल्या म्हणे. 2 गाई होत्या माझ्याकडे, 4 बैल होते, कूच बांधली म्हणे, त्याच्या तुझ्या पत्नीची कूच बांधली म्हणे. मला तर माहित नव्हतं गाईच्या खुटापाशी का गाडलं का नाही. इकडे कोठे आम्ही राहतो, इकडे गाई राहत होत्या. तेव्हा त्या देवीने सांगितलं का कोरे गाडगे आहेत, त्याच्या सुई निंबू शेंदूर गुलाल बुका नासले अंडे भरले, हे बरोबर आहे का म्हणे. तर माझे पती म्हणे हो म्हणे. तर हे तुला गाडला का म्हणे, तर हो म्हणे. मग सर्व हे सांगितलं. माझी पण मलाही असं माणसं टाकल्यासारखं केलं होतं. माझे सर्व म्हणजे हेच मला मागाचे याच्यात लागले होते. असं मग माहीत झाल्यावर माझ्या पतीने 5-6 महिने तरी त्या देवीजवळचा उपचार केला, पण माझ्या पतीनं मला सोडलं नाही. म्हणजे सोडलं नाही म्हणजे मला टाकलं नाही, ते करत गेले, कष्ट करत गेले आणि जीवाला लावत गेले. असं करता करता आम्ही त्रासलो. त्रासल्यामुळे उपासरावजी मलेवार हे आपल्या मार्गात होते आणि यांची परिस्थिती अशी मलाही आठवत होतं, मी होती तेव्हा त्या एका अगरबत्तीमध्ये उपाशा मलेवार ह्या खूप गलन झाला बा आणि यांना एका अगरबत्तीमध्ये मार्ग घेतला का आराम लागला. मी नवीनच असं तेव्हा तर मला असं माहीत झालं होतं. माझ्या पती म्हणे ते मलेवार आले आमच्याकडे न म्हणे तू मार्ग घेऊन टाक अशोक म्हणे, नको सोडू, ह्या मार्ग घेऊन टाक म्हणे.
तर माझ्या पतीनं आम्ही विचार केला का घेऊन थांबते आपण मार्ग, म्हणून नाहीतरी आपण मरालेच्या वाटानं लागलो छाव, नाहीतर लागलो छाव. माझी कुठेही तब्येत बिघडायची, वावरात गवत कापायची जायची, तिथं झोपून जायची. किती वेळा सुरेश बावनकरनं आणलं. एकदा हे रोशन सावरकर यांची आका माझ्यासोबत दुर्गाबाई येत होती रोजानं. मी एवढी थरथर कापत होती का माझी साडी सोडून माझ्या अंगावर झाकायची, त्याच्यावर तनशी धानाच्या कडप्या सुद्धा टाकायची आणि मला दाबाची अशी तरी एवढी हालत होती की माझी तब्येतच म्हणजे असं बाहेरचं होतं आणि दवाखान्यावर जात होती मी आणि बाहेरच्या बाजूचे वैद्य ते लावूनच ठेवत होते. असं करता करता माझे बरेच दिवस निघले. मग ते उपासराजी मलेवांना सांगितलं तू घेऊन टाक म्हणून मार्ग, आणि आम्ही मग ह्या मार्ग घेतला. मार्ग घेतल्यावर भगवंताचे 3 दिवसाच्या कार्यामध्ये आम्हाला सुख समाधानी मिळाली, आम्हाला कोणाच गोष्टीत कमी नाही. आणि ते नाचले अंडे होते ते आम्हाला देवीने सांगितलं तेव्हाच आम्ही काढून फेकले होते. तर खरंच त्याच्यामध्ये चांगले कोरे गाडगे त्याच्यावर पालोरी छापून अंध जशानं तसे होते. असे भगवंता असे वैद्य आपली परिस्थिती खराब करते. मला तर आता असं वाटते का कोणी अनेक म्हणजे असाल पण त्यांनी वैदाच्या वाट नाही जावं. असंच आपलं जीवन मेलं तर चालेल पण वैदाकडे नाही जावं, कारण की माझ्यावर बितलेली आहे. असं करता करता आम्हाला मग आराम झाला. माझ्या कुठे गेला ताप, कुठे गेलं सर्दी खोकला, कुठं मलेरियाचा ताप, मला काहीच नाही आलं. तेव्हाची माझी तब्येत चांगलीच राहायला लागली आणि चांगला आराम झाला. आम्ही पती पत्नी चांगले कमवून खायला लागलो. आमची परिस्थिती आमच्या घरामध्ये सर्व बरोबर व्हायला लागलं. असं आम्ही 2-3 वर्ष कच्छीमध्ये राहिलो. पण मला असं वाटत होतं माझ्या मनात, भगवंतानी मार्गात आली, मला तब्येतीला तर आराम लागला, पण मला घरच्या लोकांचे शब्द होते का कधी तुझ्या लिटावर दिवा जळत नाही, हे शब्दाची मला खूप मक लागलेली होती. म्हणून मी भगवंताले म्हणलं, भगवंता मला आराम नाही लावता, मी मेली असती चालली असती, पण मला मला फळ पाहिजे, नाही तर माझ्या जगून काही फायदा नाही. भगवंता जेव्हा मी विनंती करायची, अध्यक्ष साहेबांनी नेहमी सांगायचे का बाई तू फुल नाही फुलाची पाकळी माग. म्हणजे माग मी लहानशा खोलीत राहत होती, हे तर तू मोठ्या एवढीशा एका खोलीत राहत होती. आम्हाला अध्यक्ष साहेब म्हणे बाई तू हवन घडवायला जागा नाही, 5 सेवक बसायला जागा नाही. तेव्हा कशी घेऊन म्हणे 42 कसं करू म्हणे. माझ्या घरी गोपाल भाऊजी धामी यांच्याकडे नोकर होते, 30 रुपये रोजाना नोकर होते. त्यांनी मला 20,000 रुपये माझ्या पतीला अंगावर दिले आणि त्यांनी एक घर तयार करायला लावलं. तो घर तयार केल्यावर तेव्हा आम्हाला अध्यक्ष साहेबांनी कार्य दिले. कार्य देऊन 42 एक कार्य घडले. 42 या कार्यामध्ये सुद्धा भगवंतांनी खूप परीक्षा घेतली, माझी खूप परीक्षा घेतली. आम्ही त्या बावनकरच्या वावरामध्ये गाई बांधत होतो तेव्हा माझ्या गाई पण चांगल्या दुरुस्त झाल्या मार्गात आल्या. तेव्हा मी झाडून राहिली, मला स्वप्न पडलं का मी झाडून राहिली आणि झाडून राहिली ना तेव्हा आंब्याचे झाड आहे त्या कोणत्यावर, तर मी झाड ते खराट्यानं भगवंतानी 2 आंबे असे झेटाचे फेकले. फेकले तर मी कशी म्हणतो, माझी 42 सुरू होती, 42 स्वप्न आहे. तर मी कशी म्हणतो मला नाही पाहिजे भगवंता झेटाचे आंबे म्हणतो, माझी 42 सुरू आहे म्हणतो, मला फळ देताना मी भगवंतांना फळ दिला पण मी घेतला नाही, मला नाही पाहिजे म्हणला. ती मी तेव्हा रोजानं जात होती तेव्हा गोपालभाऊजीची आई त्यांना सांगायची मी सगळ्या काही गोष्टी. आई म्हणलं मला आता स्वप्न पडला बैताड आहे म्हणे, तुला फळ दिला तू घेतलीच नाही म्हणे. मी म्हणलं मला का माहित झोपीमध्ये आता असा स्वप्न पडला तर आपल्याला काही समजत नाही म्हणलं. नाही म्हणे फळ म्हणजे त्या नशिबात आहे म्हणे, भगवंत आज नाही उद्या देईलच म्हणे. त्या नेहमी अशाच मनाच्या म्हणे. त्यानंतर एक स्वप्न पडला की मी माझ्या आईच्या गावाला गेली, नळावर कपडे धुवायला गेली, तिकून नळ धरून आला आणि अशी पेटी आली वाहत. मी त्या ढिवरायला म्हणतो तुम्ही जेवढे पैसे घ्या तेवढे घ्या पण मला हे पेटी काढून द्या. तर ते ढिवरं म्हणते बाई लगेच खोल आहे म्हणते पाणी. मी म्हणलं अजी नाही आहे ना, तुम्ही तर ढिवर किती काही पाण्यामध्ये जाता म्हणलं. तर त्यांनी तिने माझी हाक ऐकली आणि ते पेटी काढायला गेले तर तिथून 2 मुलगा मुलगी असे पाहिले. मी पाहिले तर तेही स्वप्न मी गोपाल भाऊजीच्या आईला सांगितलं. सांगितलं म्हणते बाई ते नशिबात आहे म्हणते, मला 42 दिली. माझ्या 42 मध्ये सुद्धा भगवंताने माझी परीक्षा घेतली. माझ्या पतीला खूप ताप आला, 3 हप्ते ताप राहिला. टायफॉइड कसा 41 21 दिवसाच्या 42 दिवसारे, पण माझ्या पती डगमगली नाही. कार्य सोडायची नाही, 42 चांगली घडवायची म्हणजे घडवायची असं त्यांच्या मनात होतं. त्यांनी 42 चांगलीच घडवली. तब्येत बिघडली तरी त्यांनी दवाखान्याच्या म्हणजे अशी गोष्टच नाही केली. जे व्हायचे ते होईल, भगवंताला मारायचं असेल मारा, जगवायचं असेल जगवा. आमची 42 संपल्यावर पोळ्याच्या दिवशी संपली. गोपाल भाऊजी आणि माझे पती पैदल पैदल रेल्वे स्टेशनवर गेले. तेव्हा बाबाच्या पटवा तिथून भावना बाबाच्या आश्रममधून आणायला लागत होते. ते पैदल निघाले. मी सळा सारवण केला.
खूप पाऊस होता तेव्हाची गोष्ट अशी, घरोघरी पाणी असं दिवस होता, पाजरत होता. तर मला वाटलं मी सळा सारून सर्व केलं आणि मी म्हणलं 12-1 वाजताचे हवन आहे तर करून देतो. मला वाटलं का आता का जाऊ म्हणलं, 5 मिसळीची भाजी करा लागते पोळ्याले. तर मी ना का केली, वाडी नाजीची कसू होती त्याच्या एक दोडका तोडला आणि शेंगा की सर्व त्या, पण दोडकाच नव्हता आणि तिथं झुमके दोडके लागत होते. मी दोडका तोडला आणि तो कापला आणि मला इतकी थंडी वाटून ताप आला, इतकी थंडी वाटून ताप आला, कारण की माझ्या घरी हवन भरला नव्हता आणि माझ्या घरी हवन मी वाहत होता, मी चोरी केली झालं ते. भगवंता म्हणून माझी तब्येत का अशी वाटते, मला कामच नाही करू वाटते. मग हे आले, मी म्हणलं माझी तब्येत मध्ये तापच खूप आला म्हणलं, तर तू काही केलीस का? काही नाही म्हणलं, एक दोडका तोडला म्हणलं, तू उभी होईल त्या बाबाच्या पाठ आहे तिथं तू भगवंताला विनंती कर म्हणे. भगवंताला विनंती केली, माझ्या ताप कुठे गेला तर माहिती, मी सर्व हवन चांगलं घडवलं, हवन केलं, सर्वच केलं. भगवंताची एवढी परीक्षा राहते की आपण नेमानं वागलं तर भगवंत काहीच कमी नाही पडू दे. आज भगवंता माझ्या घरी खावाले काही नसताना मी आज एवढी परिस्थिती आली. आज माझ्या घरी मी एक अंगठी मोडून माझ्या पतीनं घर परपंच चालवला, मला काही कमी नाही पडू दिलं आणि आज बी मला कमी नाही पडू देत. पण आज भगवंता माझी 5 ग्रामची अंगठी गेली असून आज माझ्या घरी किती सारा जमा झालेला आहे. पण तेव्हा महत्व होता पोट भरायचा. भगवंता मला 12 वर्ष मुलं बाळ नाही झाले, पण माझ्या पतीनं मला टाकलं नाही. आता कोण राहू शकते या जमान्यात? माझ्या पतीनं मला वेळोवेळी पैसा लावला, कष्ट केले, त्यांनी पैसा लावला, माझी आज जिंदगानी जागा बसली आहे. तर कोणाच्यामुळे? भगवंतामुळे. आज भगवंताच्या मी मार्गात नसती आली, आज माझी परिस्थिती का राहिली असती? अशी भगवंता आपण आजही चूक केली तर माझ्या बरोबर दुःख येतात. माझ्या घरी मोठी चूक झाली असेल तेव्हा माझ्या मोठे दुःख आले होते. मी भगवंता पाणी आणता आणताच पडली ना, माझा हात तुटला. भगवंताची कृपा माझ्या पोटात नाही खूप असला का किंवा मानत नाही, म्हणून मी आज जिवंत दिसत आहे. हे भगवंताची कृपा आहे का आपल्या घरामध्ये चूक झाली तर दुःख बरोबर भगवंत देते. भगवंतांनी सर्व बरोबर केलं. मी या मार्गात आल्यावर मी माझी पेशंट झाल्यावर मी माझे अध्यक्ष साहेब कार्य देत गेले. बाई म्हणे तुला देत पण तर फळ भगवंत देत नाही. मी सांगतो म्हटलं तर खूप काही आहे, मी एवढ्या दूर औषधीला गेली आहे. कार्य सुरू असताना का मला 30 नदी पडल्या, MP औषधीला गेली. मी सांगतो म्हटलं माझी एक पुस्तक एक रिकाटच भरते, एवढं काही आहे. तर मी आता का सांगून का नाही मला असं वाटत आहे. तिकडे गेली MP ला, आता 30 नदी पडल्या, 3 दिवस लागले फक्त एक दिवस जाता MPच्या डॉक्टरच्या घरी फक्त एक दिवस बेसन भात खाल्ला, तेव्हा पाऊस खूप असल्यामुळे आम्ही निघू नाही शकले त्या नदीतून. एका चपराशी होते, त्यांनी नेलं कंस भाजून तिथे.
मोठं दिसतंय. हा नाही, याच्यामुळे पुन्हा नाही दिसत.
त्या बाईनं आम्हाला 3 भाकरी दिल्यात, आम्ही कोरकोर खाऊन झाले 3 दिवस खाल्ले त्या भाकरीवर.
अगर मोबाईल हा स्क्रीन तिकडं पलटवला पुन्हा आणि मग याला असा केला पूर्ण दिसते.
अशी परिस्थिती भगवंता मकईच्या कंसावर आले. मला खूप परीक्षा घेतली भगवंतानं माझी, तेव्हा मला फळ दिला. एवढी परीक्षा आम्ही कधी पाहिलं नाही, पण मला फळ दिला. माझ्या सर्व बरोबर आहे, माझे काही कर्म असतील एवढे म्हणजे माझ्यासोबत परीक्षा घ्यायची भगवंताने घेतली. आता सगळं माझ्या बरोबर आहे भगवंता. आणि मला अध्यक्ष साहेबांना सुद्धा कार्य झाले, कधीच नाही म्हटलंच नाही. माझी बेचाळीस झाल्यावर सुद्धा मी कार्य केले, मेहरबाबूकडे पाठवलं, त्यांच्याकडून कार्य घेतले, त्यांनी दवाखान्यात सुद्धा पाठवलं. आणि मी ह्या मार्गात आली तेव्हाची मला जेव्हा फळ दिला, माझ्या अध्यक्षाचे असे शब्द होते का फुल नाही फुलाची पाकळी पाहिजे म्हणजे पाहिजे, हे वचन ठेवलंय म्हणजे तू भगवंता सामने. आणि तेच वचन ठेवलं, भगवंतांनी माझी इच्छा पूर्ण केली. माझा मुलगाही झाला तरी माझ्या घरी 2 महिन्याचे कार्य बाकी होते. जेव्हा मुलगा झाला 2 महिन्याचे कार्य केले तेव्हा हवन केला. भगवंत खूप दयाळू आहे. माझे पती बी रोज प्लाटो जायचे, सकाळ सायंकाळ जायचे. आपल्या दुःख असल्यावर आपल्याला असं भगवंताची खूप आठवण येते. भगवंता आम्ही घरीच राहते, माझी खूप इच्छा राहते बैठकीत जायची, पण मला म्हणे भगवंता पायाचा त्रास खूप आहे.
सिद्धू, ए सिद्धू,
भगवंता मी औषध खाल्लं का चांगलं वाटते, माझे पाय दुखते.
निकाटो निकाटो
भगवंता मी तुझ्या चरणी विनंती करते की माझ्या पायाला आराम लागू दे, मला बस चालणं होईल पण मला बैठक नाही होत भगवंता.
पाडल्या नाही ना. बस बस पाय
माझे 5-5 ऑपरेशन झाले, त्यामुळे मला बैठकीने कमराची नस लागते, पायाचे लागते भगवंता.
लात नाही मारायची असं.
पायाला मेथी मारून बसत नाही, तुझी विनंती सुद्धा करायला बसत नाही भगवंता. मी लढून देते विनंतीच्या वेळेस. भगवंता मी तुझ्या चरणी एवढीच विनंती करतो, मला सुख समाधान दे, माझ्या पायाला आराम दे आणि माझ्या मुलांना, माझ्या पतीला, माझ्या कुटुंबाला सुख शांती दे भगवंता. मी कुठे बोलण्याचं नाही चुकले असं मला क्षमा करा भगवंता. एवढे बोलून मी माझे 2 शब्द पूर्ण करते. नमस्कार.